नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे, तर आज आपण वर्षभर टिकणारा मसाला बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे घेतलेले आहे मी एक वाटी जिरे आणि जिऱ्यापेक्षा धने जास्त घ्यायचे आहे. तर इथे मी 2 वाट्या धने घेत आहे. तर धने मी 2 वाटी घेतलेले आहेत. नेहमी धने जिऱ्यापेक्षा जास्तच घ्यायचे आहे. एक वाटी घेतलेला आहे दगडफूल. इथे काही तेजपत्ता घेतलेला आहे. मिरे घेतलेले आहेत 2 चम्मच. 2 चम्मच लवंगा घेतलेले आहेत. चक्रफूल घेतलेला आहे अर्धी वाटी. दालचिनी घेतलेली आहे. हिरवी इलायची घेतलेली आहे. हिरवी इलायची म्हणजे ही लहान इलायची घेतली आहे आणि ही मोठी इलायची घेतलेली आहे. जावित्री घेतलेली आहे. तर या मसाल्यामध्ये ज्यांचे फ्लेवर स्ट्रॉंग आहेत ती वस्तू कमी टाकायची आहे. जसं की हे काळे मिरे आहेत, तर मिरे जास्त टाकले तर मसाला पण जास्त तिखट होईल, म्हणून मिरे पण मापानेच टाकायचे आहेत. या मसाल्याला मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये लाल मिरची सुद्धा टाकतात, पण मी लाल मिरची टाकत नाही, फक्त आणि फक्त मसालाच बनवत आहे.
बघा, एवढ्या प्रकारचे मसाले घेतलेले आहेत.
तर पहिले धने भाजून घ्यायचे. असं तरी पूर्ण मसाला एकत्र भाजला तरी पण चालेल, पण वेगळा वेगळा भाजला तर छान भाजला जातो. आणि मसाल्याची क्वांटिटी तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता. मी पूर्ण मसाला अर्धा किलोचाच बनवत आहे. धने भाजत आल्याच्या नंतर टाकायचे जिरं. जिऱ्याला जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. ते धने आणि जिरे खमंग असे भाजलेले आहेत, छान सुगंध सुटलेला आहे. तर याला काढून घेऊया. ते पूर्ण मसाले एकत्रच भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये 2-3 थेंब तेल टाकायचं आहे. 2-3 थेंब तेल टाकण्याने मसाले छान भाजतात आणि मसाल्याचा टेस्ट पण खूप भारी येतो.
हे बघा, पानं छान भाजलेले आहे. पूर्ण मसाला एकदा एकत्र करून घ्यायचा आहे. एकदम मसाला काळा करायचा नाही. तर मसाला छान भाजलेला आहे, काढून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे पूर्ण मसाला भाजून घेतलेला आहे. मसाल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे, नंतर ग्राइंड करून घेऊया. हा थोडा मसाला आहे म्हणून मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत आहे. जास्त मसाला दळायचा तर बाहेर चक्कीवरून किंवा डंक्यावरून मसाला बनवून आणत असते. तर मसाला थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्येच हा मसाला ग्राइंड करायचा आहे, कारण छोट्या भांड्यामध्ये छान ग्राइंड होतो बारीक. बघा, अशा प्रकारे हा मसाला ग्राइंड करून घेतलेला आहे. असा तर मसाला खूप बारीक असा ग्राइंड झालेला आहे, पण तरी सुद्धा आपण याला चाळून घेऊया. ज्यामध्ये काही छोटे छोटे असे कण असले तर ते चाळल्याने निघून जातात. पूर्ण मसाला मी ग्राइंड करून घेतलेला आहे. एकदम मार्केट सारखा असा मसाला झालेला आहे. काही याच्यामध्ये भेळसेळ किंवा आर्टिफिशियल कलर काहीच नाही आहे. तर बघा, एकदम छान मार्केट सारखाच मसाला झालेला आहे. तर या मसाल्याला सुक्या भाज्यामध्ये किंवा ग्रेव्हीवाल्या भाज्यामध्ये पण टाकू शकता. अशा प्रकारे मसाला बनवला तर एक वर्ष पण हा मसाला खराब होत नाहीये.
तर देवी और सज्जनो, हा घरी बनवलेला वर्षभर टिकणारा मसाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.